नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी एक मस्तपैकी नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. ही पापडापासून बनवायची रेसिपी आहे. ही रेसिपी इतकी सोपी आहे बनवायला आणि खायला इतकी छान आणि टेस्टी लागते ना, खूपच भारी. मस्त पापड घेतलेले आहे. इथं तेल गरम व्हायला ठेवलं. तेल गरम झालं का चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पापड तळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीनं जास्त वेळ राहून द्यायचा नाही, मस्त पांढरा शुभ्र पापड उठतो मस्त. तर असेच आपण सगळे पापड तळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीनं. तर खूपच टेस्टी रेसिपी बनवून तयार होते आणि आठ दहा दिवस आरामशीर राहते. सगळे पापड इथं तळून झालेले आहे. काही असे जेवणासोबत खाण्यासाठी पण तळलेले आहे मी. तर इथं हिरव्या मिरच्या, सॉरी लाल मिरच्या घेतलेल्या आहे, पण ज्या आपण खाण्याच्या हिरव्या मिरच्या असताना त्याच ला वाळून घेतलेल्या आहे. तर ते लाल मिरच्या आणि लसणाच्या दोन कांड्या घेतलेल्या आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला याला खलबत्त्यामध्ये ठेसून घ्यायचं आहे. जर या मिरच्या तुम्हाला जर तिखट वाटत असेल किंवा तुमच्याकडं नसेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरचं पण यूज करू शकता. या मिरच्या अशा थोड्या कुटणं झाल्या का त्यानंतर इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, टरकलं काढून घेतलेले आहे. भाजलेले शेंगदाण्यामुळे ना टेस्ट खूप छान येते. तर ते शेंगदाणे बी आपल्याला असे जाडसर कुटून घ्यायचे आहे चटणीमध्ये. तर आपण आज बनवणार आहोत मस्त पापडाची चटणी, पण खूपच छान लागते आणि दहा बारा दिवस तुम्ही आरामशीर स्टोअर करून ठेवू शकतात. तर हे बघा, ते तळलेल्या जे तेल होतं ना तेच तेल आपण याच्यामध्ये थोडं पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला ही चटणी ना चांगली आपल्याला तळून घ्यायची आहे. शेंगदाणे तर ऑलरेडी आपले भाजलेले होते, पण आपल्याला मिरच्या काही भाजलेल्या नसत्या, त्याचं तिखट कमी होतं तळल्यामुळं. तर मस्त अशी क्रिस्पी तळून घ्यायची चटणी, कुरकुरीत होती शेंगदाणे ते असल्यामुळं. एक पाच ता पाच सहा मिनटं लागते. कमी गॅसवर तळायची, जास्त फुल गॅसवर नाही तळायची, कारण की पूर्ण करपून जाते ती. मग फुल गॅसवर जर तळली तर कमी गॅसवरच तळून घ्यायची मस्तपैकी. हे बघा, अशा पद्धतीनं मस्त तळलेले आहे. आता गॅस बंद केलेला आहे मी. आता आपण जे पापड तळून घेतले होते ना, तर ते पापड असे चुरा करून टाकायचे त्याच्यामध्ये आणि असं मस्त लोणचं आणि अशी चटणी खूपच छान लागते. कधी भाज्या खावं असं वाटत नाही, काही नाही ना. तर अशा पद्धतीची जर चटणी तुम्ही बनवून ठेवली तर दहा बारा दिवस आरामशीर मस्त राहते. एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. हे बघा, मी असे थंड झाल्यावर ठेवायची, गरम गरम ठेवायची नाही. मस्तपैकी चटणी इथं बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.